हॅलो,
सर नमस्ते.
नमस्ते.
Sir P S I.
हा बोला ना.
सर एक नोटीस द्यायचा होता एस डी एम मॅडमचा.
अरे तुम्ही मला त्रास कायले देत आहे? तुम्हाला सांगितलं ना मी घेत नाही म्हणून नोटीस.
ठीक आहे.
तुम्ही कशाला त्रास देत आहे? माझ्या घरी येऊन चिपकून राहिले, हे वारंवार त्रास नका देऊ. ठीक आहे, काही पर्सनल लाईफ आहे मले.
शासकीय काम आहे, आम्ही काय घरचं काम नाही ते. इकडे बघा,
नाही नाही पर्सनल लाईफ आहे म्हटलं मले.
बरोबर आहे ना, आम्ही सरकारी नोकरीचंच काम करतो ना सर.
हा सरकारी नोकरी नाही घेत म्हटलं, संपला विषय. त्याच्यासमोर का करायचं आहे करा तुम्ही.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. चिपकून द्या नाही. हा सर.
तुम्ही ऑफिसला येता, ऑफिसला लावता, घरी येता, घरी लावता, हे बरोबर नाही ना एवढा त्रास देणं.
सर आपल्याकडे आलो, इकडे बघा सर,
काय मी सराईत गुन्हेगार आहे का? मर्डर गिडर केले का मी तीन चार?
हे एस डी एम मॅडमनी दिलेलं आहे. एस डी एम सर आहेत ना, त्यांनी दिलेलं आहे
अरे हो ना, एस डी एम मॅडमनी दिला आहे तर मला नाही स्वीकारायचा ना तो. मी गुन्हाच नाही केला, तुम्ही
सर. तर आम्ही गुन्हा नाही केला, एक आदेश आहे, आपल्याला एक प्रत द्यायची आहे सर.
नाही स्वीकारायचा आहे म्हटलं मला.
आम्ही बी आम ठीक आहे ना सर, आपण नाही स्वीकारतो नको स्वीकारा, आम्ही आमची आमची जी कारवाई ती करतो
हा, पण तुम्ही एकदम मला एकदम माझ्या घरी चालले, माझ्या घरी लावून राहिले, ऑफिसला जाऊन राहिले.
सर. तुम्ही जिथं राहता तिथंच जाणार ना आम्ही.
मी एवढा काही चिल्लर माणूस नाही आहे. मी एवढा काही चिल्लर माणूस नाही आहे म्हणलं.
बघा सर, आम्ही घरचं काम नाही करत आहे सर, आम्ही घरचं काम नाही करत आहे, आम्ही पर्सनली पर्सनली काम नाही करत आहे.
अरे तुम्ही जरी ऑफिशियल काम करत आहे, मी एक मी एक वेळा सांगितलं, दोन वेळा सांगितलं, नाही स्वीकारत, संपला विषय त्याचा.
अहो स्वीकारा नसेल तर आम्ही जे प्रमाणे जे करायचं ते करतो ना सर, आम्ही काही गलत थोडीच करत आहोत.
हो नाही, गलत थोडी करत आहे.
आपण नाही, आपण बोलले ना आपण
म्हणजे तुम्ही एखाद्या व्यक्तीला असा असा म्हणजे मोदी येत आहे तर तुम्ही एवढा त्रास देऊ शकता का एखाद्या व्यक्तीला? का वारंवार त्याच्या घरी भिंतीले नोटीस चिकटवायचे?
सर, आम्ही आम आम आम्ही कोणी कोणाचे नातेवाईक नाही सर, सर्व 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 सारखे आहेत आमच्यासाठी, समजले का?
मी का सराईत गुन्हेगार आहे का? मी का तीन चार मर्डर केले काय? नाही नाही मी तीन चार मर्डर केले काय?
मी म्हणताय का तसं केले म्हणून?
मग तुम्ही सतराला त्रास कशाला देत आहे?
सर आम्ही त्रास नाही देता, आम्ही का काय पोलीस डिपार्टमेंट आहे, आम्हाला जो आदेश मिळेल त्या आदेशाचं पालन करतो, बरोबर आहे सर?
अरे पण तुम्ही सांगा साहेबांना नाही घेतला, संपला विषय, घेऊन नाही राहिले म्हणा.
हो तर नियमाप्रमाणे त्यांनी सांगितलं आहे की चिपकवून द्या, तिथे त्यानुसार चिपकवून चाललो आम्ही.
अरे पण तुम्ही एक वेळा चिपकवल्यावर तुम्ही डबल डबल काय चिपकून राहिले? ऑफिसला चिपकून राहिले, घरी चिपकून राहिले.
दुसरा आदेश आहे सर, दुसरा आदेश आहे, शासन दुसरा आदेश काढते, आम्ही त्यानुसार पूर्तता करतो. आम्हाला सर आपल्याकडे आहे
म्हणजे एवढा एवढा मोठा एवढा मो एवढा मोठा चोर झालो का मी किंवा डकेत झालो का मर्डर?
सर, मी म्हणताय का आपल्याला आपल्याला म्हणताय का मी डकेट चोर वगैरे आहेत का म्हणून?
अरे म्हणजे तुमचं असंच आहे ना, म्हणजे मोदी मोदी येऊन राहिला त्याला म्हणजे त्याला काही त्याच्या चुकीच्या धोरणाला विरोध बी नाही करायचा, म्हणजे लोकांच्या तोंड चूप करायची याच्यात आहे का तुम्ही?
आदेशाचं पालन करतो सर. सर तर ते आता ज्यांनी आदेश काढतात त्यांना बोला, आपण जे आदेश काढतात अधिकाऱ्याला विचारा, आम्हाला आम्ही त्याचं फॉलो करतो, समजले का
एकदम यार तुम्ही एकदम म्हणजे हेच करून राहिले.
सर? आम्हाला आदेश नाही करत आम्ही, आदेश का म्हटले
व्यक्तिगत स्वातंत्र्यात गदा आहे. मी जर त्या त्याच्यावर पिटिशन दाखल केली हायकोर्टात तर एक दोन लोकांची नोकरी जाऊ शकते, समजलं का?
करा सर. आपण बघा, मी आपल्याला का अपशब्द बोलताय का?
नाही नाही मी अपशब्द नाही बोलून राहिलो ना, पण तुम्ही एकदम इथं लावा, ऑफिसला लावा.
आम्हाला जो आदेश मिळाला तेच करताय.
अरे काही माझी पर्सनल लाईफ आहे, ऑफिसमध्ये काही लोक येते, विद्यार्थी येते, तुम्ही ऑफिसला लावून गेले, हे चुकी केली.
नाही ना, ऑफिसला नाही गेला आम्ही, आम्ही घरी आलो आहे.
नाही का मगाशी दुपारी लावला, पोरं सांगत होते मला.
ते माहीत नाही, ते माहीत ते माहीत नाही मला, त्याच्याबद्दल मी आलो आहे घरी.
मग?
ठीक आहे सर.